हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर चला आज आपण बनवतोय झणझणीत असं पिठलं आणि टमटमीत फुगलेली ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत पिठलं खूप छान आणि भन्नाट लागतं आणि त्यासोबत कांदा तर झालाच पाहिजे. चला मग पहिल्यांदा आपण ज्वारीची भाकरी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे प्रेस करून आपण हे पीठ मळून घेणार आहे. आणि एकदमच पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं लागेल तसं घ्यायचं. जर पीठ खूप सैल झालं तर आपल्याला भाकरी थापता येणार नाही व्यवस्थित, त्यामुळं व्यवस्थित असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही. जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त सैल पण मळायचं नाही. तर अशा पद्धतीने मी आता छोटा गोळा बनवून घेते. आणि आता ही भाकरी मी आता पोळपाटावर तुम्हाला थापून दाखवते आणि दुसरी भाकरी मी परातीमध्येच थापणार आहे. तर भाकरी थापताना थोडंसं पीठ पोळपाटावर पण टाकायचं आणि थोडंसं हाताला पण लावायचं, म्हणजे चिकटणार नाही. आणि भाकरी थापताना दुसरा हात मी अशा पद्धतीने बाजूला लावला आहे, म्हणजे भाकरीला चीर पडणार नाही, व्यवस्थित गोल आकारात आपल्याला भाकरी ही थापता येईल. आता मी दोन्ही हाताने व्यवस्थित गोल फिरवत फिरवत अशा पद्धतीने भाकरी पूर्ण बनवून घेते. भाकरी भाजण्यासाठी मी आता गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे मीडियम फ्लेमवर. तवा थोडाफार गरम झाल्यानंतर आपल्याला ही भाकरी तव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. जी आपण वरतून थापत होतो ती बाजू आपल्याला तळाशी टाकायची आहे आणि जी तळाची पोळपाटाला तळाशी बाजू जी होती ती आपल्याला वर घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही भाकरी तव्यामध्ये टाकणार आहोत आणि वरतून थोडंसं पाणी लावून घ्यायचं पूर्ण भाकरीला. तुम्ही सुती कापडाच्या सहाय्याने सुद्धा पाणी लावू शकताय, पण मी हातानेच लावते. आणि 2 मिनिटांनंतर आपल्याला लगेच भाकरी परतवायची आहे, म्हणजे ओलसरपणा थोडाफार कमी झाला की लगेच भाकरी पलटवून घ्यायची. दुसऱ्या साईडने पण नीट भाजून घ्यायची आणि पलटून पुन्हा एकदा तव्यामध्ये टाकायची. अशा पद्धतीने भाकरी टमटमीत अशी फुगते. चला आता दुसरी जी भाकरी आहे ती आपण आता परातीमध्ये बनवूया. त्यासाठी असा पिठाचा जो राहिलेला गोळा आहे तो आपण घेणार आहोत. थोडंसं पीठ टाकायचं. पहिल्या जशी आपण पोळपाटावर भाकरी बनवली त्याच पद्धतीने आता परातीमध्ये सुद्धा आपण भाकरी बनवून घेणार आहोत. बघू शकताय किती गोल झाली भाकरी. हाताला चिकटायला लागलं असं वाटलं तर पुन्हा एकदा आपण सुकं पीठ लावून घ्यायचं हाताला. आणि आता ही भाकरी आपण तव्यामध्ये ठेवूया आणि पहिल्या भाकरीप्रमाणेच ही सुद्धा भाकरी आपण टमटमीत अशी फुगवून भाजून घेऊया.
जर तुम्हाला भाकरीला पाणी लावायची अशी हाताने सवय असेल तर तुम्ही बिनधास्त पाणी लावू शकताय, पण आपल्याला एक एक म्हणजे खूप नव्याने जे शिकणारे असतात तर ते सुती कापडाचाच उपयोग केला तर खूप बरे होईल. बघू शकता इथे दुसरी भाकरीसुद्धा आपली टमटमीत अशी फुगली आहे. आणि टमटमीत भाकरी फुगली म्हणजे आपलं म्हणजे महिलांना खूप असा आनंद होतो त्याचा, की असं आपण जे केलं त्याचं सोनं झालं असं आपल्याला वाटतं. म्हणजे मला तरी खूप आनंद होतो. आता आपण पिठलं बनवूया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे मी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्त्याची पाने व्यवस्थित असं 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्यायचं. मी टोमॅटो टाकलेला नाही, टोमॅटो तुम्ही टाकलात तरी चालेल, खूप छान लागतो, पण मी टोमॅटो टाकला नाही, मला पिठल्यामध्ये टोमॅटो आवडत नाही. आणि त्याच्यानंतर मी आलं, लसूण आणि मिरची यांची ओबडधोबड पेस्ट बनवून घेतली होती खलबत्त्यामध्ये, ती मी याच्यामध्ये टाकून घेतली. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा लावून घेऊ शकताय, पण मी खलबत्त्यामध्ये यासाठी टाकली की त्याची टेस्ट खूप छान लागते म्हणून. आणि त्याच्यानंतर थोडासा हिंग, हळद टाकून व्यवस्थित परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये एक 1.5 वाटी मी पाणी टाकून घेतले. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर तर झालीच पाहिजे. पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि बेसन आपण याच्यामध्ये आता घालायचं आहे. एका हाताने बेसन टाकायचं आणि एका हाताने आपल्याला व्यवस्थित असं हलवायचं आहे, म्हणजे गुटोळ्या होऊ द्यायच्या नाही. अशा पद्धतीने आता इथं पिठलंसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तर झणझणीत पिठलं आणि टमटमीत फुगलेली भाकरी आणि त्यासोबत कांदा, भन्नाट असं लागतं, अप्रतिम चव आहे याची. तुम्ही घरी नक्की बनवून बघा. तुम्हाला यासोबत ठेचासुद्धा बनवायचा असेल तर याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे, तुम्ही तीसुद्धा बघून करू शकताय. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.